शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आपण बघत आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात लाल कांदा, लोकल कांदा, नंबर 1 पांढरा पोळ उन्हाळी कांदा या कांद्याच्या बाजारभावात बदल दिसून आला आहे. तर आपण बघणार आहोत प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. देवळा 800 ते 2675 सरासरी 2300 रुपये. पुणे 1400 ते 2600 सरासरी 2000 रुपये. कर्जत अहिल्यानगर 700 ते 2500 सरासरी 1500 रुपये. मंगळवेढा 500 ते 3000 सरासरी 2500 रुपये. कामठी 1500 ते 2500 सरासरी 2000 रुपये. कल्याण 2500 ते 2600 सरासरी 2550 रुपये. कल्याण 2000 ते 2200 सरासरी 2100 रुपये. मनमाड 1013 ते 1371 सरासरी 1130 रुपये. पिंपळगाव बसवंत 600 ते 2940 सरासरी 2275 रुपये. नाशिक 1250 ते 3100 सरासरी 2500 रुपये. लासलगाव 1001 ते 2626 सरासरी 2351 रुपये. लासलगाव निफाड 2150 ते 2400 सरासरी 2240 रुपये. लासलगाव विंचूर 2000 ते 2580 सरासरी 2400 रुपये. कोपरगाव 1000 ते 2612 सरासरी 2350 रुपये. नांदगाव 300 ते 2270 सरासरी 1950 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.